भारतीय डाक विभागाअंतर्गत ग्रामीण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ग्रामीण डाक सेवकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी हा बेमुदत संप ए आय जी डी एस म्हणजे ऑल इंडिया ग्रामीण डाकसेवक संघटना तसेच नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाकसेवक म्हणजे ग्रामीण नॅश एन यू जी डी एस आणि एन ए पी या तीनही संघटनांनी एकत्र येऊन सरकारला पत्र देऊन या ठिकाणी संप पुकारलेला आहे आणि दिलेल्या आदेशानुसार हा ग्रामीण संपर्क गेलेला आहे जवळपास या देशामध्ये साडेतीन लाख कर्मचारी ग्रामीण भागातले काम करणारे आमचे पोस्टमास्टर ब्रांच ब्रँच पोस्टमास्टर तसेच असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर हे मध्ये सहभागी झालेले आहेत आपल्या बुलढाणा डिव्हिजनमध्ये सुद्धा नाईन्टी एट पर्सेंट या ठिकाणी सगळे बी आणि बंद आहेत कामकाज सर्व ठप्प झालेला आहे कुठल्याही आपल्या सब ऑफिसमध्ये आपण जर जाऊन बघितलं तर आपल्याला आलेले रजिस्टर पत्र स्पीड पोस्ट सर्व डाक पोतेच्या पोते, पोते भरून त्या ठिकाणी पेंडिंग पडलेली आहे आणि या संपाचा सर्व भारतभर या संपाचा परिणाम झालेला आहे परंतु या देशात चाललेल्या तानाशाहीने आणि हिटलरशाही वादामुळं या गावामध्ये या, गावा या देशामध्ये आज हिटलरपणानं मागून प्रशासनावर दबाव टाकून ही हिटलरशाही सरकार या ठिकाणी आमच्या नवीन लागलेल्या जेशेच बंधूंवर कारवाई करण्यासाठी कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच्या वेगवेगळ्या कायद्या मान्य नसणाऱ्या नोटिसाच इश्यू करत आहे हे अंतर्गत या ठिकाणी संपत कर्मचाऱ्यांनी जर तोडफोड केली तर त्याला आपल्याला नोटीस दिल्या जाते परंतु त्या संपामध्ये मा शांततेच्या मार्गाने संपत सुरू असताना संपत शिजवण्यासाठी या हिटलर सरकारने मुद्दा म्हणून या नोटीसेस जारी करण्याला प्रशासनाला भार आहे आम्ही त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आमच्या केंद्रीय नेतृत्वाने दिलेल्या निर्देशानुसार केंद्रीय नेतृत्व विश्वास ठेवून आम्ही संपामध्ये सहभागी राहणार आहोत आणि अखिल भारतामध्ये हा संप शंभर यशस्वी होत आहे झालेला आहे आज बारा तारखेपासून संप सुरू झालेला आहे आज चौथा दिवस या संपाचा सुरू आहे तरीही कोणीही कर्मचारी स्वतःहून कामाला जायला तयार नाही कर्मचाऱ्यावर दबाव टाकून या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ते प्रचार करत आहेत की कामावर या कामावर या म्हणून पण कोणीही कर्मचारी कामावर जायला तयार नाही